नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भारतीय जनता पक्षामध्ये फूट पाडून त्यांना बॅकफूटवर ढकलण्याचा आयोजनाचा भाग म्हणून महाविकास आघाडी सरकारचा देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचा प्लॅन होता. मी त्यावर आक्षेप घेतला, त्यावेळी त्यांनी मला अटक करण्याचीही योजना बनवली होती, असा खळबळजनक आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. मुख्यमंत्र्यांनी ANI या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये हा मोठा आरोप केलाय. IPS अधिकारी परमवीर सिंह यांनी यापूर्वी NIला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार आणि तेव्हाचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अटक करण्याची योजना आखली होती, असा आरोप केला होता. त्यावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना शिंदे यांनी हा गौप्यस्फोट केलाय. मला या गोष्टीचं वाईट वाटतं. त्यांनी सर्व योजना तयार केली होती. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना अटक करणार असल्याचं सांगितलं, तेव्हा मी त्यावर आक्षेप घेतला. पण या प्रकारामुळे भाजपा बॅकफूटवर जाईल, त्याचे अनेक आमदार महाविकास आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात, असं त्यांनी सांगितलं. मी विरोध केल्यानंतर हे काहीही चुकीचे नाही. त्यांनी आपल्याला त्रास दिला आहे, त्यामुळे आपण हे सर्व लोक पाहिजे आणि आपण हे सर्व करणार आहोत, सर्व बरोबर आहे, असं त्यांनी सांगितल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी म्हणाले. शहरातील जामीन विक्री प्रकरणाची ती केस होती. त्या प्रकरणात मला अडकण्याचीही त्यांची तयारी होती. काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मला हा संशय होता. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला त्यांची पूर्ण योजना समजली, असा गौप्यस्फोट शिंदे यांनी केला. गडचिरोलीतील नक्षलवाद्यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतरही तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मला Z+ दर्जाची सुरक्षा देण्यास नकार दिला होता, असा दावा शिंदे यांनी यावेळी केला. मी नगर विकास मंत्री होतो, त्यावेळी गडचिरोलीच्या विकासाबाबतचा ठराव संमत केला होता. त्यामुळे चिडलेल्या नक्षलवाद्यांनी मला मारण्याची धमकी दिली. पोलीस, गुप्तचर यंत्रणा, सुरक्षा दल या सर्वांनी मला Z+ सुरक्षा देण्याची शिफारस केली होती, पण देशमुखांनी ती सूचना फेटाळली, असा दावा शिंदे यांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.